महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी कोण असणार याबाबत राजधानी दिल्लीत खलबतं सुरू आहेत. भाजपचे नेते विनोद तावडे आणि अमित शाह यांच्यात काल दिल्लीत बैठक झाली. या बैठकीत महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदाबाबत चर्चा झाली. राज्याच्या मुख्यमंत्रीपदी मराठा चेहरा नसल्यास त्याचे काय परिणाम होतील यावर दोघांमध्ये चर्चा झाली आहे. विधानसभा निवडणुकीत भाजप आणि महायुतीला बहुमत मिळाल्यानंतर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी कोण असणार याची चर्चा होत आहे. निकाल लागून 5 दिवस झालेत, मात्र अद्यापपर्यंत सत्ता स्थापनेचा दावा करण्यात आलेला नाही. त्यामुळे नवं सरकार कधी अस्तित्वात येणार हा प्रश्न वारंवार विचारला जात आहे. विनोद तावडे आणि अमित शाह यांच्यात महाराष्ट्र, मुख्यमंत्री आणि मराठा या 3 महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा झाली आहे. मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण आणि त्यानंतर मराठा आरक्षण आंदोलनाने घेतलेलं व्यापक स्वरूप यामुळे यंदाच्या निवडणुकीत मराठा आरक्षणाचा मुद्दा आणि मराठा समाजाच्या मतांचा कल अत्यंत महत्त्वाचा ठरला. अशातच आता सत्ता स्थापनेच्या घडामोडींमध्ये देखील मराठा समाजाला दुखावलं जाऊ नये असा सूर दिसतो आहे. विनोद तावडे आणि अमित शाह यांच्या बैठकीतही याच मुद्द्यावर चर्चा झाली.